नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही रेशनधारक असाल तर तुम्हाला आता एक फॉर्म हा भरावा लागणार आहे. जर नाही भरला तर तुमचे रेशन कार्ड व शिधापत्रिकासुद्धा रद्द होऊ शकतं. तर महाराष्ट्र सरकारने 4 एप्रिल 2025 रोजी एक GR काढलेला आहे. त्यामध्ये व्यवस्थित सांगितलेले आहे की तुम्ही हा फॉर्म कसा भरायचा, कोणी भरायचा आणि कुणाला अपात्र ठरवण्यात येईल ते तुम्ही GRमध्ये वाचायचे आहे. GRची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि हा फॉर्म मित्रांनो सर्वांनाच कंपल्सरी हा भरायचा आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा त्याबाबत आपण इथं थोडक्यात माहितीही घेणार आहोत. मित्रांनो, इथं शिधापत्रिका धारकाचे छायाचित्र इथं टाकायचे आहे, म्हणजे ज्याच्या नावावरती रेशन कार्ड असेल त्यांचा इथं फोटो हा लावायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि शिधापत्रिक धारकाचे संपूर्ण नाव येथे टाकायचे आहे. त्यानंतर जे हेड ऑफ शिधापत्रिका आहे त्यांचे इथं वय आणि नागरिकत्व आपलं भारतीय टाकायचं आहे. इथं व्यवसाय शेती, नोकरी इथं जे असेल तो टाकायचा आहे. आणि त्यानंतर व्यवसायाचा पत्ता, व्यवसाय करत असाल तर, आणि शिधापत्रिकेची वर्गवारी इथं टाकायची आहे. त्यानंतर अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी केशरी किंवा शुभ्र जे तुमचं कोणत्या कलरचं असेल ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर शिधापत्रिकेचा अनुक्रमांक जो 12 अंकी नंबर असतो तो इथं टाकायचा आहे. इथं तुमचा पूर्ण निवासी पत्ता हा टाका. त्यानंतर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती. आता इथं तुमच्या कुटुंबात जेवढीसुद्धा नावे असतील तेवढी इथं संपूर्ण टाकायची आहेत. इथं नाव, अर्जदाराशी नाते काय आहे, म्हणजे रेशन कार्ड जे प्रमुख आहेत त्यांच्याशी नाते काय आहेत, इथं स्त्री पुरुष, वय, युनिट आणि व्यवसाय व वार्षिक उत्पन्न असे इथं टाकायचे आहे. त्यानंतर इथं नागरिकत्व जे आपलं भारतीय आहे ते इथं टाका. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं तुम्ही सर्व माहिती ही भरायची आहे. त्यानंतर इथं एकूण किती आहे ती टाका आणि त्यानंतर इथं तुम्हाला कुटुंबातील सर्व व्यक्तींचे मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न हे इथं टाकायचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती एकदम व्यवस्थित भरायची आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिक धारकाचे नाव आहे. मतदार यादीमध्ये नाव असल्यास इथं आहे असं टिक करायचे आहे. निवासी संबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणताही किमान एका कागदपत्राची पूर्तता करावी. सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. आता खाली जे 10 जी तुम्हाला डॉक्युमेंट दिलेली आहे तेवढ्यापैकी तुम्हाला एक पुरावा हा दाखल करायचा आहे. आता यामध्ये तुम्ही भाडेपावती, LPG जोडणी क्रमांक असेल तर तो, किंवा निवासस्थानचं मालकीबद्दलचा पुरावा, वीज बिल असेल तर ते, किंवा बँक पासबुक, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड हे सुद्धा तुम्ही इथं जोडू शकणार आहात. म्हणजे तुम्हाला 2 डॉक्युमेंट ही जोडावे लागणार आहेत फॉर्मसोबत. पहिले म्हणजे फॉर्म आणि त्यानंतर तुम्ही आधार कार्ड जोडा आणि त्यानंतर मतदान कार्ड हे जोडू शकता. तर मित्रांनो, इथं तुमचा दिनांक टाकायचा आहे आणि इथं अर्जदाराची स्वाक्षरी इथं करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथून पोचपावती ही घ्यायला विसरायचं नाही. इथं जी पोचपावती आहे ती इथं शिधापत्रिका क्रमांक, शिधापत्रिक धारकाचे नाव इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथं पत्ता आणि इथं तुम्ही इथं तलाठी किंवा जे कर्मचारी असतील त्यांच्याकडून सही घेऊन इथं तुम्ही पोचपावती ही आपल्याला घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही शिधापत्रिका तपासणी फॉर्म हा जमा करायचा आहे व पोच ही घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होती आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या Gavit Technical या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.